रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी किल्ले शिवनेरी येथून जुन्नर दुर्गोत्सव ह्या उपक्रमाला सुरुवात झाली. जुन्नर तालुक्यातील सात ऐतिहासिक गडांना भेट देऊन तेथे दुर्गवाचन व किल्ले संवर्धनात्मक कार्यक्रम घेण्यात येणार आहे. आपला सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी प्रयत्नशील आहोत असे आयोजकांकडून यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमाचे हे तिसरे वर्ष असून यावर्षी दोनशेहून अधिक जणांनी यात सहभाग घेतला आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे शिवजन्मभूमी न्यूजचे प्रतिनिधी अक्षय डोके यांनी.
तर नमस्कार मंडळी, तर मी अमर गायकवाड, जे टी एचचा एक सदस्य आहे आणि जे टी एच गेल्या तीन वर्षापासून जुन्नरमध्ये जुन्नर दुर्गोत्सव नावाची एक भन्नाट मोठा एक उत्सव करत असते. या उत्सवाच्या अंतर्गत आपण जुन्नरमधल्या सात दुर्गांना भेटी देतो, तिथं जाऊन दुर्ग वाचन करतो. दुर्ग वाचन अर्थातच तिथल्या प्रत्येक वास्तूविषयी माहिती जाणून घेतो, महाराजांविषयी, महाराजांच्या गडांविषयी आणि अगदी स्वराज्याविषयीचा जो काही इतिहास आहे त्या गडांवरती गेल्यानंतर आपण जाणून घेतो आणि तोच पुढच्या टीमला किंवा आपले जे उत्सवामध्ये दुर्गोत्सवामध्ये सहभागी झाले त्यांना सांगण्याचा आमचा एक प्रयत्न असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं दुर्ग जपले जावे, दुर्गांची काळजी घेतली जावी, संवर्धन व्हावं, त्याच्याबरोबरच आपली संस्कृती आणि वारसा टिकावा हा आमचा एक उद्देश आहे. तो उद्देश घेऊन गेली तीन वर्ष आम्ही काम करतोय. जे टी एच नावाची आमची संस्था आहे, त्या संस्थेच्या मार्फत गेल्या तीन वर्षापासून हा उत्सव होतोय आणि आजचं हे तिसरं वर्ष आहे. अगदी जवळपास दोनशे लोकांनी ह्या वर्षी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. सो खूप छान पद्धतीने उत्सव चालू आहे. पुढेही हे उत्सव होत राहतील, तुम्ही यामध्ये सहभागी होऊ शकता. धन्यवाद.
प्रश्न होता आमच्यासमोर तो हा होता की शिवनेरी आणि जीवधनवरती लोक बरेच याच्यात येतात, मोठ्या मोठ्या ग्रुप्समध्ये येतात, पण तेच बाकीचे जे आपले अजून पाच किल्ले त्यांच्यावरती येत नाही. मग ते कसं करता येईल? तर त्याच्यात असा विचार आला की आपण जर एकाच इव्हेंटमध्ये सगळ्यांना लिंक केलं आणि सात आठवडे आपण सात किल्ले जुन्नरचे सैर केले तर त्याच्यावरती आपल्याला पर्यटक जास्त जास्तीत जास्त मात्रेत नेता येतील. त्याचा मूळ उद्देश, त्याचे दोन उद्देश आहे ॲक्च्युली. एक पर्यटन वा वाढवायला आणि त्याच्यात जॅन आणि फेबमध्ये त्यातल्या त्यात कमी लोकं येतात, टुरिस्टचं प्रमाण बघितलं तर तो थोड्या थोडं कमी असतं. मग त्या याच्यात आपण कसं मॅक्झिमाइज करू शकू आणि ते करताना लोकांना दुर्ग खऱ्या खरोखर बघता आला पाहिजे. त्यांना ज्या जे शिल्प आहेत, जे बांधकाम आहे ते का आणि कशा प्रकारे बनवलं आहे या सगळ्याची माहिती असली पाहिजे आणि आपल्या कल्चरबद्दल लोकांना अजून कळायला पाहिजे.
हं.
त्याच्यासाठी आपण चालू केलेलं आहे
याच्यातून याच्यामध्ये तुमची हेल्प झाली किंवा मदत झाली?
दुर्गोत्सव. चालू करायला जर कोर टीमचं म्हणणं झालं की जे सगळ्यात आधी याला स्ट्रक्चर करण्यासाठी सोबत होते तर ते मिलिंद क्षीरसागर सर होते, शिवाजी ट्रेलचे फाउंडिंग मेंबर. ते आपले पहिले स्पॉन्सर पण होते. त्यांना मी पहिल्यांदा भेटायला गेलो सांगताना तेव्हाच त्यांनी पहिला चेक लिहून दिलेला की आपण हे एक चांगलं कार्य चालू करते, तीन वर्ष शिवाजी ट्रेलचा सपोर्ट हमखास असणार याच्यासाठी.
हं, हं.
त्याच्यानंतर विनायक खोत सरांचा पण खूप मोठा याच्यात सिंहाचा वाटा आहे हे देताना.
हं, हं.
शेखर नलावडे सर, रमेश खरमाळे सर आणि किरण कबाडी सर हे पाच स्ट्रक्चर करायला सुरुवातीलाच होते स्टार्टपासून.